नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण बेसन वापरून पालकची पातळ भाजी कशी बनवायची ते पाहूया. इथे मी एक जुडी मोठी पालकची घेतली आहे, ती निवडून घेतली पहिल्यांदा, त्याच्यानंतर दोन तीन पाण्याने धुवून घेतली, निथळवून घेतली आहे. आणि भाजी आपल्याला आता कापून घ्यायची आहे चांगली बारीक. भाजी कापून झालेली आहे. आता फोडणी देऊन घ्यायची आहे. तर तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरं, मिरची, लसूण ठेचलेला, हिंग टाकायचा आहे, एक मोठा कांदा बारीक कापलेला, एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कापलेला, चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे मऊ होईपर्यंत. कांदा टोमॅटो परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये एक बटाटा घेतला आहे मी, आवडत असेल तर टाका, तो पण याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. एकच चमचा याच्यामध्ये बेसन घ्यायचा आहे आणि ते पण चांगलं परतून घ्यायचं आहे एक ते दोन मिनटं. आता बटाटा बेसन चांगलं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर हळद पावडर घेतली आहे अर्धा चमचा, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जी आपण पालकची भाजी कापलेली आहे ती या मसाल्यामध्ये टाकून घ्यायची, छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. शिजण्यासाठी याच्यामध्ये टाकायचं आहे पाऊण ग्लास पाणी, जास्त पाणी घालायचं नाही आहे, पाऊण ग्लासात भाजी शिजते. एक वाफ काढून घ्यायची पहिल्यांदा, हे बघा दोन मिनिटाची वाफ काढून घेतली. आता याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत, एक तर भिजवलेले टाका किंवा शिजवलेले टाका किंवा जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा भाजलेल्या शेंगदाण्याचा, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. आणि पंधरा मिनटं आपल्याला लो फ्लेमवर शिजवून द्यायचं आहे, मधून मधून चेक पण करायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे खालीवर करून, म्हणजे भाजी लागणार नाही, बेसन वापरलं आहे ना पण. आता भाजी शिजली की नाही ते बघायचं आहे. तर बटाटा आपण बघायचा आहे टाकलेला शिजला आहे की नाही. भाजी शिजलेली आहे, फक्त पंधरा मिनिटातच भाजी होते ही. आता गॅस बंद करायचा आहे. आता वरून फोडणी द्यायची आहे. तर तेल गरम करून त्याच्यामध्ये बारीक कापलेलं लसूण मी परतून घेतला आहे थोडासा, लाल मिरची पावडर टाकायची आहे एक ते अर्धा चमचा. आता ही फोडणी याच्यावर टाकायची आहे. मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी ना गरम गरमच खायला चांगली लागते, चपाती भाकरी बरोबर खूप छान लागते. तर अशी भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.